Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आपल्याकडे कितीही सुंदर ड्रेस असले तरी आपण दिवसभर गाऊनच घालतो. गाऊन घालण्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्याला त्यामध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं. पण गाऊनमध्ये घरी आपण गबाळसारखं दिसू नये, स्टायलिश आणि सुंदर गाऊनमध्येही आपल्याला कसं दिसता येईल याबद्दल काही टिप्स शेअर करणार आहे आणि गाऊनच्या लेटेस्ट डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम तुम्ही गाऊन खरेदी करताना हाय क्वालिटीच्या गाऊनमध्येच इन्व्हेस्ट करा, कारण रेटप्रमाणे ते ब्रँडेड असतात आणि खूप जास्त काळ देखील टिकतात. तसेच आपण दररोज घरी फारसा मेकअप करत नाही, त्यामुळे गाऊन निवडताना ते फ्रेश कलरचे, गडद कलरचे निवडा, म्हणजे अशा कलरमध्ये तुमचा लुक अधिक आकर्षक आणि सुंदर दिसेल. तसेच गाऊन वापरण्यापूर्वी ते चांगले अल्टर करून घ्या, म्हणजे परफेक्ट फिटिंगचे गाऊन तुम्हाला स्टायलिश आणि आकर्षक लुक देतील. तसेच गाऊन हे अँकल लेंथ न घेता फुल लेंथचे घ्या, कारण फुल लेंथचे गाऊन हे हाय क्लास लुक देतात. काही महिला हलक्या क्वालिटीचे कमी दरातील गाऊन घेतात, पण काही दिवसातच त्या गाऊनचे कलर जाऊन असे गाऊन डल दिसायला लागतात आणि असे गाऊन घातल्यावर लुक अतिशय खराब दिसतो आणि असे गाऊन लवकर खराब देखील होतात. त्यामुळे जर तुम्हाला गाऊनमध्ये सुंदर लुक हवा असेल आणि जर तुम्हाला गाऊन घातल्यावर कोणी नावं ठेवू नये असं वाटत असेल तर असे स्टायलिश ट्रेंडी पॅटर्नचे गाऊन तुम्ही घालण्यासाठी विकत घेऊ शकता. म्हणजे अशा पॅटर्नच्या गाऊनमध्ये तुम्ही हाय क्लास, मॉडर्न आणि सुंदर दिसाल. गाऊनमध्ये बेल स्लीव्ह डिझाईनचे, लाँग स्लीव्हचे तसेच असे फ्रॉक स्टाईल फुल घेरदार असणारे गाऊन तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. गाऊनच्या नेकमध्ये असे दोन कलरचे कॉम्बिनेशन असलेले कॉटन पॅटर्नचे गाऊन, मल्टी कलर गाऊन असे गाऊनही अधिक स्टायलिश वाटतात. तसेच गाऊनच्या स्लीव्जवर, फ्रंट नेकवर मिनिमम एम्ब्रॉयडरी वर्क असलेले गाऊन देखील दिसायला खूप सुंदर दिसतात. असे गाऊन तुम्ही ट्राय करू शकता. याआधी गाऊन हे सिम्पल पॅटर्नमध्ये पाहायला मिळायचे, पण मार्केटमध्ये गाऊनची वाढती मागणी लक्षात घेता विविध फॅब्रिकमध्ये, डिझाईन्समध्ये आणि भरपूर कलर व्हेरिएशन्समध्ये सध्या गाऊन मार्केटमध्ये येत आहेत. प्युअर कॉटन, रेयॉन, होजियरी आणि अल्फान फॅब्रिकचे गाऊन तुम्ही निवडू शकता. हे गाऊन अगदी बेस्ट असतात. जर तुम्हीही घरी गाऊन घालत असाल तर अशा स्टायलिश, ट्रेंडी आणि क्लासिक पॅटर्नचे तुम्ही गाऊन खरेदी करा, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही अधिक स्टायलिश आणि सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.